महापालिका निवडणूक प्रचारासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार आज अमरावतीच्या दौऱ्यावरती आहेत. अमरावतीच्या गाडगे महाराज समाधी मंदिरासमोरील प्रांगणात अजित पवारांची सायंकाळी सहा वाजता एक जाहीर सभा होईल. या संदर्भात आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शुभम बायस्कर यांनी.
अमरावती महापालिका निवडणुकीसाठी भाजप शिंदे गटानंतर आता अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडूनही जोरदार मोर्चे बांधणी करण्यात येत आहे. अजित पवार आज अमरावतीच्या दौऱ्यावर आहेत आणि त्यांची गाडगे महाराजांच्या समाधी मंदिरासमोरील प्रांगणावर भव्य जाहीर सभा होणार आहे. अजित पवारांच्या या सभेचं नाव जे आहे ते विश्वास मेळावा या टॅगलाईन खाली ही सभा होत आहे. आमदार संजय खोडके आणि आमदार सुलभा खोडके यांच्या पुढाकारातून ही सभा होत आहे. त्यासाठी संत गाडगे महाराज समाधी मंदिरासमोर असलेलं हे प्रांगण आहे आणि एकूणच अजित पवारांसाठी ची तयारी जी आहे ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे. सायंकाळी सहा वाजता या ठिकाणी अजित पवारांचा विश्वास मेळावा होणार आहे आणि त्यानिमित्त आज अजित पवार अमरावतीच्या दौऱ्यावर येणार आहेत. सुरुवातीपासूनच महानगरपालिकेच्या निवडणुकीत अजित पवार गटानं स्वबळाचा नारा दिला आणि सत्याऐंशी जागांवरही अजित पवारांच्या गटातर्फे उमेदवार टाकण्यात आलेला आहे. स्वतः अमरावतीच्या आमदार सुलभा खोडके आणि संजय खोडके यांच्या नेतृत्वाखाली महानगरपालिकेची निवडणूक लढवली जात आहे आणि एकूणच त्यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक जी आहे ती अत्यंत प्रतिष्ठेची आणि महत्त्वाची आहे आणि त्याच महापालिकेच्या सर्व उभ्या असलेल्या उमेदवारांच्या प्रचारासाठी आज अजित पवार अमरावतीच्या दौऱ्यावर येत आहेत आणि अमरावतीमध्ये अजित पवारांचा हा जो मेळावा होत आहे, एकूणच या मेळाव्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून मोठी तयारी करण्यात आलेली आहे आणि या मेळाव्यासाठी जर पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेसचे मोठे दिग्गज पदाधिकारी आणि नेते देखील उपस्थित राहणार आहेत. याच विश्वास मेळाव्यातून अजित पवार काय बोलतात याकडे देखील लक्ष असणार आहे. विशेष म्हणजे भाजपनं राष्ट्रवादी अजित पवार गटाला अमरावतीत मुस्लिम महापौर करायचा आहे असा मुद्दा जो आहे तो चर्चेच्या केंद्रस्थानी आहे आणि एकूणच या सर्व चर्चेच्या पार्श्वभूमीवर अमरावतीमधून अजित पवार काय बोलतात याकडे लक्ष असणार आहे. कॅमेरा पर्सन अभिषेक सह शुभम बायस्कर, NDTV Marathi, Amravati.